खाने पीने की कैसी तैयारी रहेंगी रास्ते में?
भाकरी टुकड़े सब, बाजरे, बेसन, तेल, मीठ सब जे लगता है पांघरने को सब घेंगे संग हम और पूरे जाने mumbai को जा रहे. 5-7 दिवस जाने वाले है उधर mumbai को. पूरे के पूरे मराठी एक साथ इतनी संख्या में भारत में पहली वेळेस इतनी ताकत से मराठी mumbai को जा रहे. विश्वाचा रेकॉर्ड ये टूटने वाला है. इतने ताकत से मराठी mumbai में सब बाजू से घुसेंगे.
manoj jarange यांनी पुन्हा एकदा दौरा सुरू केलेला आहे. ते अनेक गावांना भेटी देत आहेत, अनेक गावांमध्ये बैठका करत आहेत आणि बैठका करत असताना ते आवाहन करत आहेत की आता ज्या दिवशी मी तारीख जाहीर करेन त्या दिवशी मराठा समाजातील एकही माणूस, महिला, मुलगा कोणीही घरात बसायचं नाही. मी सांगितलेल्या तारखेला सगळ्यांनी अंतरवली सराटीमध्ये यायचं. आणि आता manoj jarange यांनी तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे. तारीख आहे 25 जानेवारी. म्हणजे 25 जानेवारी पासून manoj jarange पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. जरांगेंचं म्हणणं असं आहे की 25 जानेवारीच्या अगोदर आमच्या सगळ्या मागण्या मान्य करा, नाहीतर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. मात्र यावेळी manoj jarange एकटे उपोषणाला बसणार नाहीये, तर त्यांच्यासोबत अनेक जण उपोषणाला बसणार असं manoj jarange यांनी सांगितलेलं आहे. मात्र manoj jarange हे स्वतःच कसे भूमिका बदलतात आणि पुन्हा पुन्हा समाजाला कसं वेठीस धरतात हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी क्लिप दाखवत आहोत, तेवढी अवश्य बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन।
प्रभू श्री रामांच्या या मूळ पवित्र रामभजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ राम भजन ऐकवा. आपला धर्म, शास्त्र, नीती आणि संस्कार आपणच आपल्या पुढच्या पिढीला द्यायला हवेत, हे आपलं नैतिक कर्तव्य आणि जबाबदारी आहे. तेव्हा उगाचच ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणत बसू नका. मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला अवश्य ऐकवा. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती.
हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपये असलेली मेंबरशिप अवश्य घ्या, जेणेकरून आपण एकमेकांशी थेट संवाद सुरू करूया. manoj jarange गावागावामध्ये जाऊन आता बैठका घेत आहेत. या बैठका घेत असताना manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की मी आता जास्त फिरू शकत नाही, कारण एक दौरा केला की लगेच मला 10-15 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागतं आणि मला लगेच सलाईन लावून घ्यावं लागतं. माझी तब्येत आता मला साथ देईनाशी झालेली आहे. खरं तर manoj jarange यांनी sharad pawar यांच्याकडून थोडासा धडा घ्यायला हवा, त्यांच्याकडून थोडंसं शिकायला हवं. अहो, वयाच्या 84व्या वर्षी सुद्धा, माफ करा, आता 85व्या वर्षी सुद्धा sharad pawar आपल्या लेकीच्या राजकीय भविष्यासाठी किती धडपड करत आहेत आणि manoj jarange यांचं वय sharad पवारां इतकं नक्कीच नाही. तेव्हा बबो काय ऊर्जा आहे साहेबांची, बबो हे जे manoj jarange पवारांबद्दल बोललेले होते तशीच ऊर्जा manoj jarange यांनी sharad pawar यांच्याकडून थोडी उधार घ्यावी. मात्र आता sharad pawar manoj jarange यांना उधारी तरी देतील का, हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण sharad pawar यांनी आता आंतरवली सराटी इथून आपलं लक्ष काढून घेतलंय आणि सगळं लक्ष मारकडवाडीमध्ये घातलेलं आहे. कदाचित याची देखील जाणीव आता manoj jarange यांना झालेली आहे, त्यामुळे ते सतत भावनिक होऊन समाजाला साद घालण्याचा प्रयत्न करत आहेत. समाजाला भावनिक आवाहन करत आहेत की बघा, माझी तब्येत आता खूपच बिघडलेली आहे, मी जास्त फिरू शकत नाही, तेव्हा आता तुम्हीच फिरा, तुम्हीच घराघरामध्ये जा, तुमच्या समाजातील तुमच्या ओळखीमधील सर्व लोकांना 25 तारखेला आंतरवली सराटी येथे येण्याचं आमंत्रण द्या. manoj jarange बैठका घेत असताना लोकांना ज्याप्रमाणे आवाहन करत आहेत ते आवाहन कमी आणि लग्नाचं निमंत्रण दिल्यासारखं जास्त वाटतंय. manoj jarange यांना या अगोदर संघर्ष योद्धा वगैरे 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 अशा अनेक उपाध्या अनेकांनी दिल्या. लोकसभेमध्ये महाभकास आघाडीला आपल्यामुळेच विजय मिळालेला आहे अशी manoj jarange यांची धारणा झाली आणि त्यानंतर त्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा आपण उमेदवार देणार आहोत असं जाहीर करून मराठा समाजाची पुन्हा एकदा ऐनवेळी माघार घेऊन फसवणूक केली. मात्र महायुतीला जे महाप्रचंड यश लाभलं त्यात सुद्धा manoj jarange यांनी श्रेय घेतलं. manoj jarange यांचं म्हणणं असं होतं की मी मराठा समाजाला मुक्त केलेलं होतं, मराठा समाजाला मी बंधनातून बाहेर काढलं आणि मराठा समाजालाच मी सांगितलं की ज्याला मतदान करायचं आहे त्याला मतदान करा, मी मराठ्यांना मुक्त केलं. आता बघा, मराठा समाजाला manoj jarange यांनी मुक्ती देण्याची गरज खरंच आहे का आणि हे मराठा समाजाचे आता मुक्तिदाता होणार का? म्हणजे आता संघर्ष योद्धा या उपाधीनंतर manoj jarange यांना स्वतःला मुक्तिदाता म्हणून घ्यायचं आहे. तेव्हा आता मराठा समाजानेच विचार करावा की हा तुमचा मुक्तिदाता होऊ शकतो का? आणि जर खरंच या नव्या मुक्तिदात्याने मराठा समाजाला बंधनातून मुक्त केलेलं आहे तर मग परत एकदा 25 तारखेला बंधनात अडकवण्यासाठी आवाहन का करत आहेत? manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की आता पुन्हा आमरण उपोषण करायचं आहे आणि हे इतक्या मोठ्या प्रमाणावर करायचं आहे की जगाचं लक्ष या उपोषणाकडे लागेल. म्हणजेच काय, तर आता 1 लाखापेक्षा जास्त लोकांनी माझ्यासोबत उपोषणाला बसायचं. यामध्ये सुद्धा manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की मी कोणावर बळजबरी करत नाहीये, जबरदस्ती करत नाहीये. ज्याला उपोषणाला बसायचंय त्याने उपोषणाला बसावं, मी मात्र उपोषण करणार आहे. ज्यांना नाही बसायचं त्यांनी नका बसू. माझी तब्येत आता बिघडलेली आहे, माझी तब्येत मला साथ देत नाहीये, माझ्या जीवाचं काहीही होऊ शकतं, परंतु मी तुमच्या सोबत कायम खंबीर उभा आहे. मराठा समाजाला मी वाऱ्यावर सोडणार नाही. सारखं सारखं हेच बोलून manoj jarange असं सिद्ध करू पाहत आहेत की मराठा समाजाला आता यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही वाली उरलेला नाहीये. manoj jarange जेव्हा रॅली काढत होते आणि येवल्यामध्ये गेले होते तेव्हा त्यांच्यावर जेसीबीने फुले उधळण्याच्या नादामध्ये येवल्यातील एका तरुणाचा जेसीबी मधून पडून मृत्यू झाला. त्या तरुणाच्या कुटुंबाला manoj jarange यांनी सांत्वनपर दोन शब्द बोलून तरी आधार दिला का? manoj jarange यांनी मराठवाड्यामध्ये एक खूप मोठी सभा घेतली होती. त्या सभेतून परतत असताना दोन तरुणांचा मृत्यू झाला होता. दुसऱ्याच दिवशी manoj jarange क्रिकेट खेळत होते आणि मीडियाने बातमी चालवली, बघा बघा जरांगे निवांत क्षण जगत आहेत. अंतरवली सराटीमध्ये आता manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की लाखांच्या संख्येनं उपोषणाला बसा. आता हे उपोषण करत असताना जर एखाद्याच्या जीवाला काही झालं तर याची जबाबदारी manoj jarange घेणार आहेत का? अलीकडच्या काळामध्ये manoj jarange यांची भाषा बदललेली आहे. आधी ते अत्यंत अरेरावीची, उर्मटपणाची, दादागिरीची, गुंडगिरीची आणि अत्यंत असभ्य अशी भाषा शैली वापरत होते. लोकांना शिव्या देत होते. त्यांचं टन्ना मन्ना चिन्ना भन्ना कन्ना खूप जोरात चालू होतं. मात्र आता जसं महायुती सरकारला प्रचंड यश मिळालं त्यानंतर manoj jarange यांची भाषा एकदमच बदलली. ते आता अत्यंत मोजून मापून बोलायला लागलेले आहेत. कदाचित त्यांना ही जाणीव झालेली असावी की आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे नाहीयेत तर devendra fadanvis आहेत. हे तेच devendra fadanvis आहेत ज्यांच्या मातोश्रींना आपण अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये शिव्या दिलेल्या होत्या. devendra fadanvis असं म्हणत जरी असले की मी सुडबुद्धीने वागणार नाही, तरीही आपल्या मातोश्रींना ज्या माणसाने शिव्या दिलेल्या आहेत त्याचा devendra fadanvis आदर करतील अशी सुतराम शक्यता नाही. कितीही जरी झालं तरी devendra fadanvis आपल्यासारखेच हाडामासाचे माणूस आहेत. त्यांना देखील भावभावना आहेत. ते व्यक्त जरी होत नसले तरी सुद्धा त्यांना या गोष्टीचं प्रचंड वाईट वाटलेलं असणार आहे, कारण या अगोदर पत्रकारांशी बोलत असताना devendra fadanvis यांनी ही खंत बोलून दाखवलेली होती की manoj jarange यांनी माझ्या आईला सुद्धा शिव्या दिल्या. खरं तर मराठा आरक्षणाचा आणि माझ्या आईचा काहीही संबंध नाही, तरी देखील manoj jarange बोलून गेले. कदाचित त्यांच्या डोक्यामध्ये तेव्हा ताप गेलेला होता आणि त्यामुळे त्यांनी अशी बडबड केली असं त्यांचं समर्थन आहे. असो, त्यावर मला आता जास्त बोलायचं नाही असं बोलून devendra fadanvis यांनी त्यावेळी तो विषय मागे सारला होता. मात्र आता पुन्हा एकदा जर manoj jarange यांनी पातळी सोडून टीका करायला सुरुवात केली तर manoj jarange यांच्या मागे SITचा फेरा नक्कीच लागणार आहे आणि आता त्यांना वाचवण्यासाठी टोपे सुद्धा येणार नाहीत, कारण राजेश टोपे manoj jarange यांच्याच कृपेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. manoj jarange यांच्याच कृपेने तुतारीची पिपाणी झालेली आहे. त्यामुळे sharad pawar यांनी अंतरवली सराटीमधून आपलं लक्ष बाहेर काढलेलं आहे. manoj jarange यांचं समाजाला असं आवाहन आहे की तुम्ही तुमच्या गोधड्या, अंथरूण, पांघरूण, गॅस स्टोव, तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी, बेसन असं सगळं घ्या आणि अंतरवली सराटीमध्ये या, कारण आता इथे तुम्हाला जेवणासाठी अंतरवली सराटीमधून सोय केली जाणार नाहीये, तर तुम्हाला तुमची सोय स्वतःलाच करायची आहे. आजपर्यंत manoj jarange यांनी अनेकदा आमरण उपोषण केलेलं आहे आणि आता ते लाखभर मराठा बांधवांना एकत्र आणून त्यांच्यासोबत आमरण उपोषण करणार आहेत. manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ही 25 तारखेच्या अगोदर व्हायलाच हवी, मात्र ती होणं शक्य नाही, कारण हा मुद्दा सध्या कोर्टामध्ये आहे आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ही कुठलंही सरकार करू शकत नाही, राज्य सरकार देखील नाही आणि केंद्र सरकार देखील नाही. तर हा प्रश्न तुम्हाला कोर्टामध्ये जाऊनच सोडवावा लागणार आहे. तेव्हा manoj jarange यांनी अंतरवली सराटीमध्ये लाखो मराठा बांधवांना बोलवून तिथे आमरण उपोषण करत बसण्यापेक्षा कोर्टामध्ये जावं किंवा कोर्टाच्या समोरच्या प्रांगणामध्ये बसून आमरण उपोषण करावं. मराठा समाजामधल्या अनेकांची कुणबी प्रमाणपत्र सापडलेली आहेत, आरक्षणाचा फायदा त्यांना मिळतोय. 10% वेगळं SEBC आरक्षण सुद्धा लागू करण्यात आलेलं आहे, त्याचाही फायदा होतोय. समजा कोणाला जर SEBC आरक्षण घ्यायचं नसेल तर EWS चं आरक्षण आहे. इतक्या सगळ्या फॅसिलिटीज उपलब्ध असताना उगाचच महाराष्ट्र अस्थिर करायचा आणि लोकांची माथी भडकवायची हे प्रकार आता बंद झाले पाहिजेत. manoj jarange यांना जाणीव झालेली आहे की त्यांच्या मागची गर्दी बऱ्यापैकी ओसरलेली आहे आणि आता त्याचमुळे manoj jarange समाजाला भावनिक आवाहन करत आहेत. आता बघूया समाज त्यांच्या या भावनिक आवाहनाला कसा प्रतिसाद देतो ते. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका बरं का. manoj jarange पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार आहेत.
आमरण उपोषण याचा अर्थ असा असतो की आपण जी मागणी केलेली आहे ती पूर्ण होईपर्यंत उपोषण मागं घ्यायचं नाही, मग भले आपला जीव गेला तरी चालेल, त्यालाच म्हणतात आमरण उपोषण. manoj jarange जे उपोषण करत आलेले आहेत त्याला आमरण उपोषण म्हटलं जाऊ शकत नाही, तर ते चक्री उपोषण म्हटलं जाऊ शकतं. तेव्हा manoj jarange यांनी किमान या उपोषणाबद्दलचा आमरण उपोषण हा शब्द तरी बदलावा आणि चक्री उपोषण असा शब्द वापरावा. अनेक जण सोशल मीडियावर असं म्हणत आहेत की manoj jarange यांचा अण्णा हजारे झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील खरंच असं वाटतं का की manoj jarange यांचा अण्णा हजारे झालेला आहे? तुमचं जे काही मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजनच गा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा तेच भजन ऐकवा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या, जी केवळ 89 रुपयांपासून सुरू होते. आपल्याला थेट चर्चा करायची आहे, आपल्याला लाईव्ह चॅट्स करायचे आहेत, अनेक उपक्रम राबवायचे आहेत. प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी आर्थिक रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना राबवायच्या आहेत. त्यासाठी तुमचं सहकार्य, पाठिंबा असणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. सगळ्या योजना आणि सगळे उपक्रम यांचे डिटेल्स लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. तेव्हा हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सशी जोडले जा आणि अपडेट रहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.